अहिल्यानगरमध्ये देहविक्री व्यवसायावर छापा मारण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेकडून 11 महिलांची सुटका करण्यात आली, तर 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. तर अहिल्यानगरमधून ही मोठी माहिती सध्या समोर येते. स्थानिक गुन्हे शाखेकडून 11 महिलांची सुटका ही करण्यात आली आहे. तर देहविक्री व्यवसायावर छापा मारण्यात आलाय. या संदर्भात 5 जणांविरोधात सध्या गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती देखील समोर येते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी स्वप्नील झोडगे यांच्याकडून. स्वप्नील, देहविक्री व्यवसायावर अहिल्यानगरमध्ये छापा मारण्यात आलाय, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, नगर तालुक्यामधील रुई छत्तीस या गावामध्ये साई लॉजिंग हे हॉटेल आहे. या हॉटेलवर देह विक्री करणाऱ्या व्यवसायावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने काल रात्री रेड टाकलेले आहे. या कारवाईमध्ये जवळपास 11 महिलांची सुटका यामध्ये करण्यात आलेली आहे आणि यामध्ये 5 जणांविरुद्ध नगर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडून जवळपास 21,000 रुपये किमतीचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलेला आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे आता ही मोठी कारवाई केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. धन्यवाद स्वप्नील आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.